नाणेघाट महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ. नाणेघाट हे ठिकाण महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय ठिकाण आहे. नाणेघाट या ठिकाणाला प्राचीन व्यापारी मार्ग म्हणून ओळखले जायचे. या ठिकाणी असणाऱ्या सुंदर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक येत असतात. मित्रांनो, नाणेघाट हे ठिकाण महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यात आहे. सातवाहन काळामध्ये जुन्नर येथील प्रसिद्ध कोकण घाट म्हणून नाणेघाटाला ओळखले जायचे. नाणेघाटाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. हा घाट तयार करण्यामागचे कारण या ठिकाणी व्यापारी मार्ग करणे होता आहे. एकच मार्ग व्यापार करण्यासाठी होता. नाणेघाट याबद्दल खूप कथा सांगितल्या जातात. असे म्हणतात की नाना नावाच्या ठेकेदाराने घाटाचे काम केले होते, म्हणून ह्या घाटाला नाणेघाट असे नाव देण्यात आले आहे. नाणेघाट मार्गाने रोमवरून येणारा माल सोपारा ह्या ठिकाणी उतरवला जात असे. कल्याण हे सातवाहन काळातील प्रसिद्ध व्यापाराचे शहर होते. घाटाची नळी 130 फूट लांब आणि 5 ते 10 फूट रुंद आहे. सुरुवातीला ह्या नळीमध्ये प्रवेश केल्यानंतर ह्या ठिकाणी असलेला उतार दगडांनी बांधलेला आहे. नाणेघाटाच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास नाणेघाट हा मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजाने घाट खोदला असे म्हटले जाते. घाटामध्ये सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलांची गाथा कोरून ठेवली आहे. हा शिलालेख ग्रामीण लिपीत कोरलेला आहे. पर्यटनाचा विचार केला तर नाणेघाटातील सर्व परिसर निसर्गरम्य वातावरणाने भरून गेलेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला कोरीव लेण्या, गुहा, प्राचीन शिलालेख, दगडी रांजण अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतात. त्याचसोबत येथील उलटा वाहणारा धबधबाही खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पुणे शहरापासून नाणेघाटाचे 145 किलोमीटर इतके अंतर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाणेघाटाबद्दल माहिती जाणून घेतली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आज मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.